नमस्कार मंडळी, आज आपण फोडणीचं मुगाच्या डाळीचं वरण करत आहोत, जे पौष्टिक आहे, चवीलाही छान आहे आणि नवरात्रात खास केलं जातं. सगळ्यांना आवडणार, लहान मोठ्यांना. तर काय करायचं, एक वाटी मुगाची डाळ घ्यायची, कुकरमध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायची, पाणी टाकायचं, उकळी येऊ द्यायची. त्यानंतर वरचा फेस काढून झाकण लावून घ्यायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर थंड झाला की डाळ घोटून घ्यायची, गरजेप्रमाणे पाणी टाकायचं. गॅसवर पातेलं ठेवायचं, दोन पळी तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, दहा बारा लसूणच्या पाकळ्या आणि आठ दहा हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या त्या टाकून परतून घ्यायच्या. दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची, तीही परतून घ्यायची. त्यानंतर थोडासा हिंग, एक बारीक कापलेला टोमॅटो टाकून छान परतून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हळद टाकायची. त्यानंतर घोटलेली डाळ टाकून घ्यायची आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. आठ दहा मिनटं हे वरण छान उकळून घ्यायचं. इंद्रायणी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खूप छान लागतं. प्यायलाही छान आहे, वेट लॉससाठी चांगलं आहे, सगळ्यांना आवडणार. करून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.